के. के. वाघ विद्याभवनाच्या हरित सेनेची रतनगड शिखरावर यशस्वी चढाई, निसर्ग सहलीतून दिला पर्यावरण संवर्धनाचा संदेश. निफाड. निफाड तालुक्यातील भाऊसाहेब नगर येथील के. के. वाघ विद्याभवन व ज्युनियर कॉलेजच्या हरित सेना विभागाने राष्ट्रीय हरित सेना उपक्रमांतर्गत भंडारदरा अभयारण्यातील ऐतिहासिक रतनगड शिखरावर यशस्वी चढाई केली. सामाजिक वनीकरण विभाग नाशिक, निफाड वनपरिक्षेत्र आणि विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने या एकदिवसीय निसर्ग पर्यटन सहलीचे आयोजन करण्यात आले होते. कळसुबाई शिखरानंतर महत्त्वाचे मानले जाणारे आणि सुमारे 1297 मीटर उंचीचे रतनगड शिखर विद्यार्थ्यांनी अवघ्या 2 तास 10 मिनिटांत सर केले. यामध्ये रुपेश आंबले, अतुल ढिकले, अविनाश काळोगे, अजिंक्य ढगे, साहिल कांदळकर यांच्यासह 22 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. गडाच्या पायथ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. स्वच्छतेतून पर्यावरण जागर. केवळ गड सर न करता ट्रेकिंग मार्गावर पडलेल्या प्लास्टिक कचरा, कागदी पिशव्या आणि रिकाम्या बाटल्या गोळा करून विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाचा सामाजिक संदेश दिला. या मोहिमेदरम्यान विद्यार्थ्यांनी संधान व्हॅली, भंडारदरा धरण, अमृतेश्वर मंदिर आणि घाटघर जलविद्युत प्रकल्पासही भेट दिली. यावेळी वनविभागाचे अधिकारी एन. एन. गांगर्डे, वनरक्षक कल्पना पाईकराव आणि शिक्षक गोविंद कांदळकर, अमोल वाघमारे यांनी विद्यार्थ्यांना वन्यजीव, वनौषधी आणि गडाच्या ऐतिहासिक महत्त्वाबद्दल सविस्तर माहिती दिली. या उपक्रमासाठी सामाजिक वनीकरण विभाग अधिकारी गणेश रणदिवे, वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे आणि प्राचार्य दिवाकर शेजवळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या मोहिमेमुळे विद्यार्थ्यांमध्ये निसर्गप्रेम आणि वन्यजीव संरक्षणाबाबत जनजागृती निर्माण झाली आहे.